श्रीमंतांचे दर्शन तर झाले, आता बघूया पुण्यातील मानाचे पाच गणपती. राम राम मंडळी, मी यज्ञ. हा आहे मानाचा पहिला गणपती, श्री कसबा गणपती.
1639 मध्ये यांची स्थापना झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे मंदिर पुण्यात आहे आणि पुण्याच्या मूळ वस्तीत म्हणजेच कसबा पेठेत स्थित आहे. तेव्हापासून या गणपतीला पुण्याचा ग्रामदेवता आणि पुण्याचा पहिला मानाचा गणपती म्हणून ओळखले जाते.
मानाचा दुसरा गणपती, श्री तांबडी जोगेश्वरी गणपती.
1893 मध्ये यांची स्थापना झाली. तांबडी जोगेश्वरी गणपतीचे हे मंदिर शहराच्या पुरातन मंदिरांपैकी एक आहे. या मंदिरातील देवीची मूर्ती स्वयंभू मानली जाते आणि तिचा शोध छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लागल्याची लोककथा आहे. तेव्हापासून या गणपतीला पुण्याचे ग्रामदेवता आणि पुण्याचा दुसरा मानाचा गणपती म्हणून ओळखले जाते.
मानाचा तिसरा गणपती, गुरुजी तालीम गणपती.
1887 मध्ये यांची स्थापना झाली. गुरुजी तालीम एकतेचे महत्वाचे प्रतीक बनले आहे. तेव्हापासून या गणपतीला पुण्याचा तिसरा मानाचा गणपती म्हणून ओळखले जाते.
मानाचा चौथा गणपती, तुळशीबाग गणपती.
1901 मध्ये यांची स्थापना झाली. श्री तुळशीबाग गणपतीची भव्य मूर्ती 13 फूट उंचीची आहे. तुळशीबागेच्या गणपतीमुळे तुळशीबागेतील दुकानदारांच्या व्यवसायात वर्षानुवर्ष भरभराट झाली असे मानले जाते. म्हणून हा गणपती लोकांमध्ये लोकप्रिय झाला. तेव्हापासून या गणपतीला पुण्याचा चौथा मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो.
मानाचा पाचवा गणपती, केसरीवाडा गणपती.
1894 मध्ये यांची स्थापना झाली. लोकमान्य टिळकांच्या केसरी या संस्थेचा हा गणपती. या गणपतीची विसर्जन मिरवणूक पालखीतूनच निघते. मानाच्या पहिल्या चारही गणपतीच्या विसर्जनाची मिरवणूक लक्ष्मी रोडवरून जाते. मात्र केसरीवाड्याचा गणपतीची केळकर रोडवरून जाऊन विसर्जित होते. म्हणून या गणपतीला पुण्यातील मानाचा पाचवा गणपती म्हणून ओळखले जाते.